तुमचं काम नेमकं काय आहे?
आपलं वजन माथाडी काम आहे. 50, 60, 70 किलो वजन उचलतं सर. त्याच्या अगोदर मला फिरायला येत नव्हतं. नमस्ते सर.
काय काय नाव आपलं?
बाळू गिरमल बेळे.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
तुर्भ्यावरून आलो सर.
काय त्रास होतो तुम्हाला?
ते गुडघ्याचा त्रास होता सर. 90% समजा, थोडा थोडा आहे, कधी कधी दुखतं थोडं. जास्त फिरलो ना दुखतंय.
आता परत त्याने पण घेणार तेव्हा.
कमी झालं, बरं झालं सर, ठीक झालं तरी.
तुमचं काम नेमकं काय आहे?
हे आपलं वजन माथाडी काम आहे. 50, 60, 70 किलो वजन उचलतं सर.
रोजचं आहे तुमचं?
रोजचंच आहे सर. 200-250 किलो असं पण वजन उचलतं आहे.
एवढं उचलून तुम्ही आता हे व्यवस्थित, आता तुमचं बरं झालं आणि ते काम करताय?
हां, बरं झालं सर. हां, आता काम करतात सर दररोज.
मग आता हे कोण आहे ते?
ते मित्र सर.
अच्छा, कसं काय?
गुण आले म्हणून यांना बोलून आलो इथे परत. त्याच्या अगोदर मला फिरायला येत नव्हतं.
पहिला झटका झटका घेत होतो.
साहेबाकडे आलो, दोन वेळा दाखवलं, पण त्याच्यावर बरं झालं. 90% तर कमी झालं, म्हणजे कमी झालं समजून घेतलं मी. आता 5-6 महिने जास्त, 7-8 महिने झालं बघा.
आता काम चालू आहे तुमचं पहिल्यासारखं?
हां, काम चालू आहे. पहिल्यासारखं.
पहिलं जसं वजन उचलत होतं.
हां, तसं तसं.